हरिओम. आपण आज रानभाजी करणार आहोत. गोडी बाबळ, देव बाभळ हे आपण उकडून घेतल्या शेंगा. कच्चं टमाटं घेतलं, टमाटं नव्हतं आपल्याकडं. कांदा घेतला, मसाला घेतला, मीठ आणि हिरवी मिरची घेतलेली आहे. ही हे रानभाजीचं एवढं महत्त्व आहे. आपला सर्दी, खोकला, ताप हे जे आता ह्या सर्दीमध्ये येतं ना, हे सर्व त्रास क कमी करायचा असेल, आजार कमी करायचा असेल तरी रानभाजी आपण खाल्ल्या पाहिजे. अतिशय महत्त्वाच्या रानभाज्या. आपल्या हाडं दुखत आहेत, गुडघे दुखत आहेत, सांधे विकार आहे, कफ, दम्याचा त्रास. आता बघा ना, दम्याचा त्रास, बीपीचा त्रास किती वाढला आहे. हा जर आपल्याला कमी करायचा असेल आपल्याला तर आपण अशा प्रकारची ही रानभाजी केली पाहिजे. आपण भाजी झाली पुन्हा बघूयात. हरिओम. ही आपली भाजी तयार झाली आहे, शेंगाची भाजी. पाहूयात खाऊन आपण. आणि हे तुळशी आणि गिलोईचा काढा सर्दीसाठी खूप छान आहे. आपण ही रानभाजी खाणार आहोत. सर्दी, खोकला, कफ, हाडं दुखणं, सांधे दुखणं, कॅल्शियम कमी होणं, हे सर्व आजार हे कमीत कमी वात आणि कफ हे जे दोन महत्त्वाचे आजार आहेत, हे दोन्ही आजार कमी होण्यास मदत होते. अशा प्रकारची भाजी खाऊन पाहूयात आपण कशी झाली. मी काही सुगरण नाही आहे, पण केली. छान झाली. थोडं मीठ थोडं कमी आहे, थोडी तुरटसर आहे. हॅलो. अशा प्रकारची रानभाजी रोजाना खा.